नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांना भोगीच्या व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय तुळजाभवानी. ओम येडेश्वरी, ओम तुकाई. कशा झाला का चहा पाणी? झाला का नाश्ता? बघा, ह्या आमच्या मंगोताईची अजून सु थंडी गेलेली नाही. तुमची थंडी गेली का? हं? कसं वाटतंय तुम्हाला? आज झाली भोगी, उद्या आहे संक्रांती. हं? म्हटलं बसल्या बसल्या जरा थोडा वेळ आता टाईम मिळाला आहे, जरा थोडा वेळ सगळ्यांच्या नावाने व्हिडिओ काढू. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, लाईक करा, सबस्क्राईब करा, छान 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 कमेंट करा. बघा, एवढं हलवलं तरी हलती का? बघा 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 कसं झोपा चालू आहेत. बघा ह्या कशा झोपा चालू आहेत. हं? तुमच्या पण झोपा चालू आहेत का? हं? तुम्हाला पण असं लोळू वाटतंय का सारखं? तिकडून हातरुणावरनं उठवून आणलं तर इकडे येऊन मांडीवर झोपली माझ्या. इतकी झोप आहे प्यारी, इतकी झोप आहे प्यारी. रात्रभर फिरती आणि दिवसभर झोपती. हम्म. बघा, झाला झटका सुरू, झाला झटका सुरू. कसं काय चालले? काय काय खरेदी झाल्या मकर संक्रांतीच्या? झाल्या का खरेदी? तिळगुळची खरेदी झाली का तुमच्या? हां, मकर संक्रांतीची साडीची खरेदी झाली का? कपड्यांची खरेदी झाली का? नटण्यांची खरेदी झाली का? हं? अजून काय चालले? कसं चालले? बरं आहे का? हं? आम्हाला बी तिळगुळ पाठवा, लाईक करून, सबस्क्राईब करून, कमेंट करून. करत जावा जरा, करत जावा. एवढी मेहनत करतात सगळीजणं. लाईक सबस्क्राईब करत जावा, कमेंट करत जावा छान छान. हं? निदान कसे वाटतात जरा सबस्क्राईब पट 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 करा जरा. हं? तुम्हाला काय भीती वाटते का आम्ही लाईक सबस्क्राईब केल्यावर फास्टवर पुढे जातील माझे व्हिडिओ म्हणून, तुम्ही मागं राहचाल म्हणून? असं काही नसतं अहो, मोकळ्या मनाने करायचं असतं, घ्यायचं द्यायचं. आता मी किती पट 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 करत राहते बघा व्हिडिओ आली की. हं? एवढं बारीक बघत जाऊ नका, लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा. छान छान संक्रांतीच्या खरेदी करा, छान छान शुभेच्छा. आम्हाला तुम्हाला सुख समृद्धीची जाऊ संक्रांत, आनंदाची जाऊ. बघा, तुमची चालू आहे का झोप? आम्हाला वाजायला लागलेली आहे थंडी, हं? म्हणून आम्ही घेतली बंडी, झोपणार मांडी, हं? घालणार खाली मुंडी. बाय बाय थंडी. धन्यवाद.